जोहार, मी श्रीमंत सुरपाम. आपण पाहत आहात एस भारत न्यूज, जनसामान्याचा आवाज. बातमी आहे
अहेरी येथून ही बातमी आहे. गडचिरोली जिल्ह्यातील अहेरी तालुक्यातील तुमरकिस्सा या गावातील नागरिकांनी धरणे आंदोलन केले आहे. ते धरणे आंदोलनमध्ये म्हणतात की सातबारा अजूनपर्यंत त्यांना प्राप्त झालेला नाही. आता आपण काही नागरिकाची प्रतिक्रिया जाणून घेऊया, याविषयी ते काय म्हणत आहेत.
सातबारा रिकॉर्ड जप्ते मासी 10-12 वर्षा आसोर मंता। माकु तानामुळे माकु वेल्ला तकलीफ आसोर मंता। सातबारा दोरको, बातले दोरको, अन सब योजनता बदे मा नुकसान आता वेल्ला ये। अदिन साटी माटु ताना बारेमते माटु बच्चोको कयो लोकुक नगा निवेदन कीतोम, आमदार नगा, खासदार नगा, कलेक्टर नगा एमना बातले बोरे मावा परवा पूसा कीसोर इल्लेर। अदिन साटी माटु इंजेके आंदोलन इंगा माटु उदना कीना मंता। अनि धर्मराव बाबाल आमदार खासदार मंतोर, ओना मुड़े ओना दारता गंजी माटु उपोषण कुपोषण उदना मंता।
2011 पासून आमचे सातबाराचे पट्टे जप्त करून ठेवलेले आहेत. तरी आम्हाला जर सातबारे जर देत नसतील तर आम्ही या समोर जाऊन धर्मराव बाबाच्या घरी आंदोलन करणार. जोपर्यंत आम्हाला पट्टे देणार नाही आणि ऑनलाईन सातबारा मिळणार नाही, तोपर्यंत आम्ही तिथून कुठं हटणार नाही.
आज आम्ही इथं मेडपल्ली ग्रामपंचायतीत तुमीरकसा या गावात आहोत. या गावातील लोकांना 2018-19पर्यंत पट्टे मिळत होते. त्या पट्ट्यामुळे ते धान वान विक्री करू शकत होते. पण 2019पासून ऑनलाईन झाल्यापासून यांना पट्टा नाही मिळत आहे. यामुळे यांच्या धानच्या बोनस, धान विक्री याच्यावर अन्याय होत आहे व इतर शासकीय योजनापासून हे वंचित आहे. यामुळे ऑल इंडिया किसान सभाच्या नेतृत्वात माननीय धर्मराव बाबा आत्राम, आमदार अहेरी विधानसभा क्षेत्राच्या घरासमोर आम्ही धरणे आंदोलन करण्याचा सर्वांनी निश्चय केला आहे. मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित राहून तिथं आपला न्याय व अधिकार मागणार आहे. धन्यवाद.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या एस भारत यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जोहार.